डॉक्टर दाम्पत्याच्या घरावरती दरोडा पडला आणि त्या दरोड्यामध्ये पत्नीची हत्या झाली, तर पतीची अवस्था गंभीर. एकोणीस जानेवारीला बुलढाणा जिल्ह्यामधील मातोळा तालुक्यामधून अशी बातमी सोशल मीडियावरती viral झाली. दाभाड्या गावामध्ये घडलेल्या दरोड्यामध्ये पत्नीची हत्या करून तिच्या अंगावरचे दागिने चोरले गेले होते, तर तिचा पती बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला होता. हा प्रकार उघडीस आल्यानंतर पोलिसांनी या घटनेचा शोध आणि दरोडेखोरांचा शोध घ्यायला सुरुवात केली. डॉग स्क्वॉडला बोलावण्यात आलं. घरामध्ये जे काही पुरावे मिळतात त्याची सर्व तपासणी केली, तरी देखील पोलिसांना या दरोडेखोरांचा पत्ता लागला नाही. डॉक्टर पती बेशुद्ध पडल्यामुळे तोही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, त्यामुळे पोलिसांना त्याची चौकशी करता येत नव्हती. दरोडेखोरांचा पोलीस शोध घेऊन हैराण झाले, तरी देखील ते सापडले नाही. पण त्याच वेळेस पोलिसांनी या घटनेचा वेगळ्या अँगलने तपास करण्याचं ठरवलं आणि त्याचवेळी पोलिसांना एक क्लू सापडला. पत्नीची हत्या चोरीच्या उद्देशातून झालीच नव्हती, तिचा हत्येचा प्लॅन करूनच तिला मारलं गेलं होतं. आणि घरामध्ये जो काही दरोडा पडला होता त्या सर्व पाठीमागं, या महिलेच्या हत्येपाठीमागं तिचा डॉक्टर पतीच होता. पण डॉक्टरने आपल्या पत्नीची हत्या का केली आणि घरामध्ये पडलेल्या दरोड्या पाठीमागं डॉक्टरचा नेमका काय प्लॅन होता, चला सविस्तर पाहू. बुलढाणा जिल्ह्यातील मातोळा तालुक्यामध्ये दाभाडे नावाचं एक गाव आहे. हायवेपासून जवळच असलेल्या बसस्टँडच्या शेजारी बेचाळीस वर्षीय डॉक्टर गजानन टेकळाचं दोन मजली घर आहे. आपली पत्नी माधुरी आणि पंधरा वर्षाच्या मुलीसोबत गजानन या घरामध्ये राहतो. गजानन आणि त्यांची पत्नी माधुरी हे दोघंही पशुवैद्यकीय डॉक्टर. त्यांच्या घरापासून जवळच गजाननचा भाऊ देखील राहतो. गजाननची गावामध्ये चांगलीच ओळख होती. परंतु एकोणीस जानेवारीच्या पहाटे या डॉक्टर कुटुंबाच्या घरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. गजाननची मुलगी त्यावेळेस आंतरशालेय लंगडी स्पर्धासाठी शिर्डीमध्ये गेली होती. त्यावेळेस घरामध्ये गजानन आणि त्याची पत्नी माधुरी असे दोघच जण होते. एकोणीस जानेवारीच्या पहाटे पाच वाजता गजाननची धाकटी भाऊ ऋषाली त्यांच्याकडे दूध घेण्यासाठी आली होती. त्यावेळेस गजाननच्या घराचा दरवाजा उघडाच होता. तिने आतमध्ये जाऊन पाहिलं तर घरामधील सामान इकडे तिकडे फेकलेलं होतं. हे पाहून ती अतिशय घाबरली. ती जेव्हा गजानन आणि माधुरीच्या खोलीमध्ये गेली, आतमधील दृश्य पाहून ती जोरात ओरडली. त्या खोलीमध्ये माधुरी आणि गजानन दोघंही निपचित पडलेले होते. त्यानंतर गावकरी गजाननच्या घरी आले. या घटनेची माहिती मिळताच बोराखेडी पोलीस स्टेशनचे पोलीस देखील गजाननच्या घरी पोहोचले. तेव्हा गजाननची पत्नी माधुरी हिचा चेहरा पूर्ण काळा पडला होता. तिचा मृत्यू झाला आहे हे पोलिसांच्या लक्षात आलं तर तिचा पती गजानन हा बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला तातडीने मलकापूर येथील रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथे त्याच्यावरती उपचार चालू झाले. इकडे पोलिसांनी ताबडतोब या घटनेच्या तपासाला सुरुवात केली. मृत माधुरीच्या कानातले, गळ्यातले असे काही दागिने लंपास होते. तसेच काही चांदीचे दागिने आणि कपाटातील कॅश चोरी झाल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं.
कपाटामधील कपडे अस्तव्यस्त पडले होते. तसेच घरामधील सामान देखील इकडे तिकडे फेकलेलं होतं. त्यामुळे पोलिसांना पूर्ण संशय झाला, हा सर्व प्रकार घरामध्ये दरोडा पडल्यामुळे घडला. जेव्हा घरामध्ये दरोडा पडला तेव्हा माधुरी, पती गजानन आणि चोरांमध्ये हातापाई झाली असावी आणि त्यात तिचा मृत्यू झाला असावा. तसेच झटापटीमध्ये गजाननच्या मेंदूला मार लागून तो बेशुद्ध पडला असावा असा पोलिसांनी प्रथम अंदाज लावला होता. मग दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तपास सुरू झाला. फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि डॉग स्क्वॉडला बोलवण्यात आलं. तसेच दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी चार पोलिसांची पथके नेमण्यात आली. पण पोलिसांना दरोडेखोर काही सापडले नाही. डॉग स्क्वॉडला देखील दरोडेखोरांचा शोध घेण्यामध्ये अपयश आलं. घरापासून हायवेजवळ असल्यामुळे दरोडेखोर जिल्ह्यामधून बाहेर गेल्याचा अंदाज पोलिसांनी लावला. त्यामुळे सर्वच ठिकाणी पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत होती. दरोडेखोरांच्या टोळींची नावे पोलिसांनी काढली, पण तरी देखील त्यांचा काही ठाव ठिकाणा लागला नाही. एकीकडे पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत होते तर दुसरीकडे जळगावमध्ये डॉक्टर गजानन यांच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होते. सुरुवातीला दोन तीन दिवस डॉक्टराला शुद्ध आली नाही, तो कोमात असल्याचं हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं. जेव्हा गजानन शुद्धीवरती आला तेव्हा पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्या रात्री नेमकं घरामध्ये काय घडलं, दरोडेखोरांनी हल्ला कसं काय केला, असे अनेक प्रश्न पोलिसांनी गजाननला केले. तरीही पोलिसांच्या प्रश्नावरती गजानन काहीच बोलला नाही. पत्नीचा मृत्यू झाला या धक्क्याने गजाननची अशी अवस्था झाली असावी असं पोलिसांना त्यावेळेस वाटलं. एकीकडे दरोडेखोर हाती लागत नव्हते तर दुसरीकडे गजानन काहीच सांगत नसल्यामुळे पोलिसांना कोणतीच लीड हाती लागत नव्हती. गजानन आणि माधुरीला कोणाच्या धमकीचा फोन आला होता का हे तपासण्यासाठी पोलिसांनी गजानन आणि माधुरी या दोघांचेही मोबाईल तपासायचं पोलिसांनी ठरवलं आणि त्यानंतर पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. गजाननच्या मोबाईलमधून त्याच्या एका महिलेसोबत विचित्र फोटो आणि व्हिडिओ पोलिसांना सापडले. व्हिडिओ आणि फोटोमध्ये असलेल्या महिलेचं कनेक्शन माधुरीच्या हत्येसंग असेल असं पोलिसांना संशय आला. पोलिसांना हा देखील संशय आला, हा दरोडा नसून गजानननी पूर्ण प्लॅनिंग करून आपल्या पत्नीची हत्या केली असेल. पोलिसांनी एक एक पुरावा गोळा करायला सुरुवात केली. तर गजाननच्या घरावरती दरोडा पडला होता तर दरवाजा किंवा खिडकी तुटलेली आढळली असती, पण त्याच्या घराच्या दरवाजा आणि खिडकीवरती तसे कोणत्याही प्रकारचे निशाण नव्हते. शिवाय कपाटामध्ये कपडे इकडे तिकडे फेकले जरी असले तरी देखील कपाटाची कोणतीही तोडफोड झालेली नव्हती. आणि सर्वात विशेष म्हणजे जेव्हा दरोडेखोर एखाद्या घरामध्ये हल्ला करतात तेव्हा ते हत्याराचा वापर करतात. दरोडेखोर आणि माधुरी गजाननमध्ये जरी हातापाई झाली असती तर रक्ताचे डाग घरामध्ये दिसले असते, पण माधुरीची हत्या झाल्यानंतर देखील घरामध्ये कोणत्याही प्रकारचे रक्ताचे डाग आढळले नाही. त्यामुळेच गजाननने आपली पत्नी माधुरीची हत्या केली आणि याला एक दरोडा पडल्याचा प्लॅन बनवला. त्यामुळे पोलिसांनी सर्व लक्ष गजाननकडे केंद्रित केलं. गजानन गप्प असल्याचं कारणही त्यांना समजलं. पत्नीची हत्या झाल्यामुळे तो गप्प नव्हता, तर आपलं बिंग फुटेल यामुळे गजानन गप्प बसला होता. मग पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली तेव्हा गजानन बोलत्या पोपट्यासारखा बोलू लागला आणि मग माधुरीच्या हत्येचं खरं कारण समोर आलं. माधुरीशी लग्न झाल्यानंतर गजाननचं पाच सहा वर्षांनी तिच्याच नात्यातील एका तरुणीसोबत त्याचे प्रेमसंबंध जुळले. गेल्या दहा वर्षापासून गजानन आणि त्या तरुणीचं अफेअर चालू होतं. ही तरुणी गजाननच्या घरी यायची, तिथेच राहायची. नात्यातील असल्यामुळे माधुरीला त्या तरुणीची कधीही शंका आली नाही. त्यामुळेच गजानन आणि त्या तरुणीचे प्रेमसंबंध अगदी व्यवस्थित चालू राहिले. या दोघांचेही शारीरिक संबंध करत असताना गजानननी ते व्हिडिओ आणि फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढले होते. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. दोघांच्या अनैतिक संबंधाबद्दल कोणालाही काही ठाऊक नव्हतं. पण गेल्या काही महिन्यापासून तरुणीच्या घरच्याकडून तिच्या लग्नासाठी दबाव वाढत होता. पण त्या तरुणीला गजाननशीच लग्न करायचं होतं. त्यामुळे त्या तरुणीने गजाननला सक्त ताकीद दिली, माझ्याशी लग्न कधी करणार ते सांगा, अन्यथा मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल, अशी धमकी त्या तरुणीने गजाननला दिली. तिची लग्नाची मागणी सातत्यानं चालू असल्याने गजाननने एक प्लॅन आखला, तो म्हणजे आपली पत्नी माधुरीची हत्या करण्याचा. त्यासाठी त्यांनी सतरा जानेवारीचा दिवस निवडला. सतरा तारखेला गजानन आणि माधुरीच्या पंधरा वर्षीय मुलीचा वाढदिवस होता, पण तिला शालेय लंगडी स्पर्धेसाठी शिर्डीला जायचं होतं. त्यामुळे आईवडिलांनी तिचा वाढदिवस सोळा तारखेला साजरा केला. त्यावेळेस गावामधील दोनशे ते अडीचशे लोकांना गजाननकडून अन्नदानही करण्यात आलं. त्यानंतर सतरा तारखेला गजानन आणि माधुरी आपल्या मुलीला मलकापूर रेल्वे स्टेशनवरती सोडूनही आले. स्टेशनवरून घरी येताना गजाननने माधुरीच्या हत्येचा प्लॅन कृतीमध्ये उतरायला सुरुवात केली. माधुरीला गाडीत बसवून गजानन एका मेडिकलमध्ये गेला. त्या मेडिकलमध्ये त्यांनी चार झोपेच्या गोळ्याच्या पाकिटे घेतले आणि त्यानंतर ते दोघे घरी आले. सतरा तारखेचा दिवस गेला. अठरा तारखेच्या दुपारी गजानननी ज्या झोपेच्या गोळ्या आणल्या होत्या त्यात दहा गोळ्यांची पावडर केली. माधुरीला पित्ताचा त्रास असल्यामुळे तिच्या सरपमध्ये ही पावडर मिक्स केली आणि पाण्यामधून ती माधुरीला प्यायला दिली. झोपेच्या पावडरमुळे माधुरीला गाढ झोप लागली. संध्याकाळी गजाननने तिला जेवायला उठवलं, तिला जेवायलाही दिलं, परंतु गुंगीत असलेली माधुरी जेवण थोडंच करून लगेच झोपून गेली. आपला प्लॅन सक्सेस होतोय हे गजाननच्या लक्षात आलं. रात्री दहाच्या सुमारास गजाननने हातामध्ये हँडग्लोव्ज घातले आणि माधुरी ज्या ठिकाणी झोपली होती तिथे जाऊन तिच्या तोंडावरती उशी ठेवली. अगोदरच गोळ्यांमुळं अस्वस्थ झालेली माधुरी, तिची प्रतिकार करण्याची क्षमताही संपली होती आणि काही वेळातच माधुरीचा प्राण गेला.
माधुरीच्या हत्येनंतर गजाननला असं वाटलं पोलीस आपल्याला पकडतील म्हणून त्यांनी पुरावे नष्ट करायला सुरुवात केली. दरोडेखोरांच्या हल्ल्यामध्ये माधुरीचा मृत्यू झाला हे दाखवण्यासाठी त्यांनी घराचा दरवाजा उघडा ठेवला. घरातील तसेच कपाटातील सामान इकडे तिकडे फेकलं. माधुरीच्या कानातले, गळ्यातले, घरामधील चांदीचे दागिने तसेच कपाटामधील कॅश गजाननने कुठेतरी लपून ठेवली. स्वतःवर सुद्धा हल्ला झाला हे भासवण्यासाठी त्याने देखील झोपेच्या गोळ्या घेतल्या. नंतर हँडग्लोव्ज आणि गोळ्याचे पाकिटे जाळून टाकून तो मृत झालेल्या माधुरीच्या बाजूला जाऊन तो झोपून गेला. गजाननने देखील झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या, त्यामुळे तो बेशुद्ध झाला होता. पण पोलिसांनी अखेर या घटनेचा भांडाफोड केलाच आणि डॉक्टरने कशा प्रकारे आपल्या पत्नीला संपवलं हे उघड झालं.